श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता लवकरच मार्गशीर्ष महिना येत आहे, त्याचप्रमाणे दिवाळी येत आहे, तर आपल्यासाठी एक खूप सुंदर असा करंडा मी घेऊन आली आहे. गजलक्ष्मीचा करंडा. हे बघा, गजलक्ष्मीचा करंडा हा असा उघडतो. हे बघा, इथे आपल्याला हळद ठेवायची आहे, इथं कुंकू ठेवायचं आहे. खूप शुभ आहे. मध्ये माता लक्ष्मी आहे आणि कडेला गजलक्ष्मी आहे. सिल्वर प्लेटिंगवर गोल्ड पाणी दिलेलं आहे आणि पॉलिश वगैरे जाणार नाही, म्हणजे लगेच जाणार नाही, कालांतरानं म्हणजे वर्ष दोन वर्ष तर सहज तुम्हाला आरामात जाईल. आणि असा दिसतोय बघा, हे बघा, खूप शुभ आहे. गजलक्ष्मी असल्यामुळं खूप ह्याच्यामध्ये सुख समृद्धी सौभाग्य प्राप्तीसाठी खूप छान आहे हा. अशा प्रकारे आहे. कुणीही बायका वगैरे आल्या घरी अचानक की एक हॉलमध्ये हळदी कुंकवाचा करंडा नेहमी असावा, माझा तर नेहमी असतो. तर हे आपल्याकडे आता प्रोडक्ट नवीन आलेलं आहे. ज्यांना हवा त्यांनी इथं व्हॉट्सअप नंबर देते, तिथं संपर्क साधावा आणि लवकरात लवकर मागवा. थोडेच पीस आणले आहेत आणि खूप छान आहेत, म्हणजे खूप रेखीव आणि सुंदर आहेत. हे बघू शकता, जवळून बघा. तर ज्यांना हवा त्यांनी लगेचच व्हॉट्सअपला या आणि मेसेज करा, करंडा हवा आहे. किंमत आहे तीनशे पन्नास प्लस कुरिअर, म्हणजे चारशे दहा रुपयाला पडेल हा. ज्यांना हवा त्यांनी लगेचच बुक करा. श्री स्वामी समर्थ.